रोज तीच तीच भाजी खाऊन कंटाळा येतोय का? किंवा रोज काय भाजी करू याचा प्रश्न पडतोय का? तर आपण करणार आहोत आज नवीन अशी रेसिपी जी कढी भजी, जी तुम्ही खाल्ली नसेल कधी, अशी एकदा करून बघा, खूप छान असते. तर आपण काय करायचं, पहिल्यांदा शेंगदाणे घ्यायचे, त्यामध्ये 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि 4-5 हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि ते मिश्रण पूर्णपणे मिक्सरच्या भांड्यामध्ये एकजीव होईपर्यंत बारीक करून घ्यायचं. म्हणजेच आपण हे याच्यातून करणार आहोत कढी. ते बारीक झाल्यानंतरनं एका कढईत तेल तापण्यासाठी ठेवायचं. 2 पळी तेल ओतायचं आणि त्यामध्ये मोहरी, जिरं टाकायचं आणि कडकडीत अशी फोडणी द्यायची. मग ते चांगलं कडल्यानंतरनं त्यामध्ये टाकायचं आपण जे आलं लसूण किंवा खोबरं आणि लसणाची जी पेस्ट केलेली असते ती त्यामध्ये टाकायची आणि त्यातलं जे खोबरं आणि लसूण आहे ते पूर्णपणे लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. त्यामध्ये थोडासा टाकायचा कढीपत्ता आणि त्यामध्ये नंतरनं टाकायचं आपण जे बारीक केलेलं असतं वाटण, म्हणजे मिरची, शेंगदाणा याचं जे बारीक केलेलं मिश्रण असतं ते टाकायचं. तुम्ही पण ही भाजी करून बघा. मी आज केली ती खूप छान झाली ती. मग मला असं वाटलं की तुमच्याशी पण ही रेसिपी शेअर करावी, ज्यामुळे तुम्हालाही प्रश्न पडलेला असेल की रोज रोज तीच भाजी खाऊन कंटाळा आलाय, तर नवीन काहीतरी करावं किंवा काही सुचत नसेल तर तुम्ही ही भाजी करू शकता. सगळ्यांना खूप आवडेल. मीही केलेली अगदी मस्त झालेली. मग त्यामध्ये हे सगळं मिश्रण टाकलं, त्यामध्ये 2 चमचे हळद टाकले आणि ते पूर्णपणे एकजीव होईपर्यंत आणि पूर्णपणे परतून घेतलं. मस्त असं त्याला कलर आलेला आहे, आपण हे बघू शकता. वासही त्याचा इतका सुंदर सुटलेला आहे ना खरंच. आणि मग त्याच्यानंतरनं जे आपण ताक केलेलं असतं ना ते ताक घ्यायचं. मस्त असं ताक केलेलं आज मी, खूप छान झालेलं, थोडंसं आंबटही होतं. मग त्यामध्ये काय करायचं, आपण बेसन पीठ थोडंसं टाकायचं, ज्यामुळे आपली कढी जास्त पातळ होत नाही आणि थोडीशी घट्ट होते आणि मस्त अशी लागते. ते पूर्णपणे एकजीव होईपर्यंत किंवा त्याच्यातल्या गाठी फुटेपर्यंत पूर्णपणे ढवळून घ्यायचं, म्हणजेच हलवून घ्यायचं. मग ते हलवून झाल्यानंतरनं जे आपण फोडणी दिलेली असती त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि त्यामध्ये ते ताक ओतायचं. मस्त असं मिश्रण ओतायचं. हा भन्नाट असा वास सुटलेला आहे खरंच. असं बघूनच तोंडाला पाणी सुटते, असं वाटते की कढी खूप छान होणार आहे आणि खरंच खूप छान झालती बरं का. या पद्धतीने तुम्ही कढी करून बघा किंवा तुम्ही कशी कढी करता तेही मला कमेंटमध्ये कळवा. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं.
ज्यामुळे स्वाद आणखीनच वाढेल. आणि त्यामध्ये काय थोडीशी साखर टाकायची, ज्यामुळे कढी जास्त आंबटही लागणार नाही आणि चव देखील छान लागेल. खूप लोकांना त्यामध्ये साखर टाकलेली आवडते. आणि त्यावरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता आपण बघू शकतो कढी किती छान झाली आहे ते. ही आपली तयार झाली कढी. आता आपण गॅस बंद करायचा, जास्त वेळ ती उकळू द्यायची नाही, म्हणजेच कढी फुटू द्यायची नाही. असं साईडनं पांढरं आलं की कढी झाली असं म्हणायचं. आणि आता आपण बनवणार आहोत भजी. त्यासाठी पहिल्यांदा बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये थोडासा सोडा टाकला आणि त्यामध्ये थोडासा ओवा टाकला आणि त्यामध्ये बारीक केलेली हिरवी मिरची आणि लसूण याची पेस्ट टाकली आणि त्यामध्ये थोडंसं मीठही घालायचं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून जास्त पातळही नाही करायचं, थोडंसं घट्ट असं ते मिश्रण तयार करायचं व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. मग ते पूर्ण एकजीव झालं की आपण उकळलेल्या तेलामध्ये भजी टाकायचे. मस्त अशी भजी झाली आहेत, वास तर इतका सुंदर सुटला आहे ना, खरंच कधी खाईल असं झाले. आणि आता ही तयार झालेली आहेत आपली भजी. मस्त अशी झालीत भजी, बघू शकता. आणि थोडीशी लालसर कलर आला की आपण ती भजी काढायची आणि थोडीशी थंड झाली की आपण ही बघा ही कढी तयार आहे, त्यामध्ये ते भजी टाकायची आणि थोडंसं पूर्णपणे ते असं हलवून घ्यायचं आणि 5 मिनिटानंतर ना आपण ते खाण्यासाठी घ्यायचं. खरंच खूप मस्त अशी रेसिपी आहे, तुम्हीही नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडेल. अशाच नवनवीन रेसिपींसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.